Sushma Andhare यांना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झालंय. सुषमा अंधारे यांना हे हेलिकॉप्टर घ्यायला आलं होतं, मात्र ते क्रॅश झालेलं आहे. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे सध्या सुखरूप आहेत. महाडमध्ये हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालेलं आहे. आपण महत्त्वाची बातमी पाहतोय महाडमधून. महाडमध्ये सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. हे हेलिकॉप्टरची दुर्घटना घडलेली आहे, मात्र सुषमा अंधारे या सुखरूप आहेत. सुषमा अंधारे यांना घ्यायला हे हेलिकॉप्टर आलं होतं, मात्र ते क्रॅश झालेलं आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण महाडमधून पाहतोय. महाडमध्ये सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेलं होतं हे हेलिकॉप्टर, मात्र ते त्याआधीच क्रॅश झालेलं आहे. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या सुखरूप असल्याची माहिती मिळते. बातमी महाडची आपण पाहतोय. हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालेला आहे. सुषमा अंधारे यांना घेण्यासाठी हे हेलिकॉप्टर आलेलं होतं. तर आताची एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेलं हे हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या सुखरूप आहेत. महाडमध्ये या हेलिकॉप्टरची दुर्घटना घडलेली आहे. हेलिकॉप्टर क्रॅश झालेला आहे महाडमध्ये, मात्र सुषमा अंधारे या सुखरूप आहेत. सुषमा अंधारे यांना घेऊन जाण्यासाठी हे हेलिकॉप्टर आलं होतं, मात्र त्याआधीच हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आपण हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे दुर्घटना आपण पाहिलेल्या आहेत. आणि आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, महाडमध्ये सुषमा अंधारे यांना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झालेलं आहे, मात्र सुषमा अंधारे सुखरूप आहेत. या संदर्भात अधिक माहिती माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन कदम यांच्याकडून. सचिन, काय अधिकचे अपडेट्स आहेत, काय नेमकी स्थिती आहे?
काल सुषमा अंधारे महाडमध्ये सभे महाड आणि पोलादपूरमध्ये त्यांच्या सभा झाल्या. त्यानंतर महाडमधल्या एका हॉटेलमध्ये त्या रात्री वस्तीला होत्या. आज सकाळी त्या मुरुड असे लागत कोकणाच्या दौऱ्यावरती जाणार होत्या. आदित्य ठाकरेंसोबत त्यांचा जो दौरा होता. मात्र सकाळी जेव्हा त्या हेलिकॉप्टरच्या इथं पोहोचल्या त्यावेळेला काहीतरी दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर येते. अद्यापही शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या कोणत्याच नेत्याने तरी या ठिकाणी मोठी घटना घडली मस्त त्यामध्ये कोणताही दुर्घटना झालेली नाहीये, कोणतीही दुर्घटना.
तर आपण पाहतोय ठाकरे गटाच्या नेत्या उपनेत्या या सुषमा अंधारे सध्या सुखरूप आहेत. महाडमध्ये हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालेला आहे. महाडमध्ये सुषमा अंधारे यांना सभेसाठी घेऊन जायला हेलिकॉप्टर आलेलं होतं, मात्र त्या तिथे पोहोचले आणि त्याआधीच हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची माहिती त्यांना मिळाली. तर आपण पाहतोय त्याची महत्त्वाची बातमी महाडमधून आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक ठिकाणी सभांचं आयोजन केलं जाते आणि त्यामुळे हे सर्व नेते उपनेते हेलिकॉप्टरनं प्रवास करत असतात. मात्र महाडमध्ये हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालेला आहे. सुषमा अंधारे सुखरूप आहेत.